पोलीस मुख्यालयातील चैतन्य गेस्ट हाऊसचा नूतनीकरण सोहळा पालकमंत्री डॉक्टर पंकज भोयर यांच्या उपस्थितीत पार पडला. भंडारा जिल्हा पोलीस मुख्यालयातील चैतन्य गेस्ट हाऊसचा नूतनीकरण सोहळा दिनांक तेवीस सप्टेंबर रोजी दुपारी तीन वाजता दरम्यान मोठ्या उत्साहात पार पडला. या सोहळ्याला राज्यमंत्री तथा भंडारा आणि वर्धा जिल्ह्याचे पालकमंत्री डॉक्टर पंकज भोयर यांची प्रमुख उपस्थिती होती. नूतनीकरणामुळे हे गेस्ट हाऊस आता अधिक आधुनिक आणि सुसज्ज बनले आहे. जिल्हा पोलीस दलातील अधिकारी, कर्मचारी तसेच बाहेरून येणाऱ्या पाहुण्यांच्या निवासासाठी हे गेस्ट हाऊस अनेक वर्षांपासून उपयोगी ठरत आहे. मात्र काळानुसार आवश्यक बदल करण्यासाठी या इमारतीचे नूतनीकरण करण्यात आले. त्यामुळे परी पोलीस दलाच्या सेवा आणि सुविधा अधिक सक्षम होतील असा विश्वास व्यक्त करण्यात आला. यावेळी पोलीस अधीक्षक नुरुल हसन, आमदार नरेंद्र भोंडेकर, भाजपचे जिल्हाध्यक्ष आसू गुणाने यांच्यासह जिल्ह्यातील वरिष्ठ पोलीस अधिकारी, प्रशासकीय अधिकारी, निवृत्त पोलीस अधिकारी आणि स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सर्वांनी या कार्याची प्रशंसा केली.